हा? नमस्कार युट्यूब फॅमिली, चला बघू अर्चना काय करते. काय करते अर्चना?
स्वयंपाक करायला.
तर अर्चनाचा चालू स्वयंपाक, बघू अर्चनाने काय बनवलंय. तर नमस्कार युट्यूब फॅमिली, या जेवायला. अर्चनाने जेवायला बनवलं मस्तपैकी उसळची भाजी आणि बटाटा मिक्स, एकदम जबरदस्त झालेली भाजी. तुला जेवायचं?
जेवायले मी बी थोडं जेवते.
थोडं?
हा.
का?
नंतर जेवायचं.
तर बघू आता चेक करून.
आता भूक लागली म्हणून थोडं खाऊन घेते, नंतर वापस जेवते.
टमाटर. तर खूप छान भाजी झालेली. तिकडे आमचा दादू जेवतोय. हे बघा, तिकडे दादू जेवतोय आणि इकडे आम्ही जेवतो. तर अर्चनाने घेतलं वाढून.
या युट्यूब फॅमिली जेवायला पटापट. ज्यांच्या ज्यांनी जेवण नसतं झाले त्यांनी जेवण करून घ्या. आता मी जेवते थोडस. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आमचा व्हिडिओ कसा आहे.
इकडे आहे मिरची. बाबा, मिरची लय तिखट आहे. तर चला या जेवायला आणि कोणाकोणाचे जेवण झालेत नक्की सांगा कमेंट करून. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय.